नमस्कार मित्रांनो, वडोदरा मुंबई राष्ट्रीय महामार्ग हे काम सध्या जोरात सुरू करण्यात आले असून ह्या महामार्गातील सर्वात अवघड टप्पा असलेला बदलापूर पनवेल या डोंगरातून बोगद्याचे काम सुरू करण्यात आले आहे. हा बोगदा तब्बल 4.25 किलोमीटरचा असणार आहे. वडोदरा मुंबई महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग पुढे दिल्लीला जोडण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या हे काम पालघर आणि ठाणे जिल्ह्यात 150 किलोमीटर पट्ट्याने हे काम वेगाने आता सुरू आहे. आता हे काम मुरबाड रोड रायते गावाजवळ या ठिकाणी हे काम वेगाने सुरू आहे. वडोदरा मुंबई ते पुढे दिल्ली असा हा महामार्ग जोडण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबई दिल्ली प्रवास जलद गतीने होण्यासाठी या महामार्गाचा वापर केला जाणार आहे. सो फ्रेंड्स, वडोदरा मुंबई ते दिल्ली या एक्सप्रेसवेचा मी एक नवीन व्हिडिओ बऱ्यापैकी माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आता सध्या मुरबाडमध्ये आलो होतो आणि मुरबाडचा रस्त्याचं काम इथे पण सुरू आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा मुरबाड रोड आहे आणि ह्या मुरबाड रोडवर दिवसभरात ST, tempo, truck अशा मोठ्या मोठ्या गाड्या दिवसभरात धावतच असतात. मुंबई इथून ठाणे, पनवेल, कल्याण इथून जुन्नर, पुणेकडे जाणाऱ्या बऱ्याचशा गाड्या दिवसभरात ह्या मुरबाड रोडवरून धावतच असतात. जुन्नर इथे भाजीपाला, कांदा हे बऱ्यापैकी उत्पादन आहेत आणि इथून बऱ्याचशा दुधाच्या गाड्या पण हे कल्याणच्या आपल्या या बाजूला येतात आणि कल्याणच्या मार्केटमध्ये जुन्नरची भाजीपाला, कांदा हे विक्री करायला हे लोक येतात. इथे मुरबाड रोडवर रायते गावाजवळ इथून 8 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर हे काम सुरू आहे आणि सध्या ह्या कामाबद्दल संध्याकाळच्या वेळी खूपच ट्रॅफिक जाम होतो आणि लोकांना या ट्रॅफिकचा सामना करावा लागतो. मित्रांनो, मुरबाड रोड तसा फेमसच आहे, कारण की ह्या रोडवर ॲक्सिडेंट पण भरपूर होत असतात. कारण मी मागच्या वेळी एक महिना आधी मी गेलो होतो जुन्नर ह्या बाजूला, तर माळशेज घाट या घाटावरती पण आपण चढताना आपल्याला दिसून येतो की बरेचसे खड्डे आहेत, बरेच ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत. तर सध्या ह्या मुरबाड रोडचा जो काम सुरू आहे तो लवकरात लवकर कंप्लीट झाला पाहिजे, कारण की ॲक्सिडेंट पण कमी होणार आणि खूपच गरजेचं आहे या रोडचं काम कंप्लीट करणे, कारण की रुंदीकरण आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला जी गटराची कामं आहेत आणि मध्ये मध्ये जे खड्डे पडलेले आहेत ते बुजवण्याचं काम आणि डांबरीकरण काम, हे जे काम आहे ते खरोखर कंप्लीट झाल्यावर लोकांना थोडासा दिलासा मिळेल. मुरबाड रोड हा शहाड ते पुढे टाबोर आश्रम 10 गावपर्यंत चांगला कॉन्क्रीटचा ही हायवे बनवली आहे. पण पुढे पुढे मध्ये तरी हा रस्ता चांगलाच दिसून येत आहे, पण मधी मधी जरा रस्ता खराब झालेला आहे. तर या ठिकाणी जरा हे खड्डे बुजवण्याचं काम झालाच पाहिजे. आणि मुरबाड रोड गावातील मुरबाड ज्या ठिकाणी मधीमध्ये जे स्पीड ब्रेकर बरेचसे स्पीड ब्रेकर घातलेले आहेत, तर ह्या गावच्या ठिकाणी ॲक्सिडेंट पण भरपूर होतात. तर ह्यासाठी हे स्पीड ब्रेकर घातलेले आहेत या लोकांनी. पाऊस पडायच्या अगोदर जर हे काम कंप्लीट झाला तर खूपच फायदेशीर असणार आहे आणि जर कंप्लीट नाही झाला तर हे काम रखडणार आहे. या 8 ते 10 किलोमीटरच्या भागात तुम्हाला हे रस्त्याचे काम सध्या वेगाने सुरू आहे असा दिसून तर येत आहे.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच वडोदरा मुंबई ते दिल्ली महामार्गाचा व्हिडिओ मी नक्कीच डिटेल्समध्ये मी तुम्हाला सगळी काय माहिती देणार आहे आणि लवकरात लवकर पोस्ट करणार आहे. आजचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching my channel. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.